हॅलो.
हॅलो साहेब, कबीर शेख बोलतोय Indian Times न्यूजमधून.
हा बोला बोला बोला. हो हो.
सर, सध्या सोलापूरमध्ये एकंदरीत चर्चा सुरू आहे की आपण राजीनामा दिलाय, अकरा लोकांनी शिवसेना शिंदे गटातून राजीनामा दिलेला आहे, त्याबाबत आपले काय म्हणणं, म्हणजे का कारण काय आपलं म्हणजे राजीनामा द्यायचं?
आता काय झालंय की अकरा लोकांनी राजीनामा दिला, आणखी दहा लोक उद्या पाच आणि परवा पाच देणारच आहेत.
हां.
त्याचा संदर्भ असा आहे की आम्ही एका ग्रासरूटला काम करणारे कार्यकर्ते आहेत.
हां.
आम्ही आमची मग प्रतिमा तयार करून समाजामुळं समाजामध्ये राजकारणात यायला आम्हाला तीस वर्षे गेले.
हां.
मी महानगरपालिकेचा उपमहापौर होतो, तीन टर्म निवडून आलो.
हो. हो.
महिला वाढ झाल्यानंतर माझ्या मिसेस पाच वर्ष निवडून आलेत.
हां.
या सगळ्या कामाचा अनुभव घेता नंतर ज्या पद्धतीने राजकारणाची घसरत होत गेली आणि त्यामध्ये शिंदे साहेबांच्या रूपाने एक सामान्य कार्यकर्त्याला कॉमन मॅन म्हणून लोकांचा दृष्टिकोन राहिला.
हां. हम्म. हम्म. हां.
त्याने अनेक योजना आणल्या, लाडकी बहीण आणली, आरोग्य शिबिरं घेतली, त्यानंतर परत तुम्हाला सांगतो अनेक गॅसच्या फ्रीच्या योजना राबवल्या, मी मेळावे घेतले, सगळे घेतले.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर परिस्थिती एवढ्या साहेबांचं काम असताना
हम्म.
तुम्ही हे जनतेपर्यंत पोहोचवलं नाही. सोलापूर शहरामध्ये पाच शिवसेनेच्या शाखा आहेत
हो.
आणि एकशे दोन नगरसेवक आणि सव्वीस प्रभाग आहेत.
हम्म. सर, एकंदरीत म्हणजे अशी एक चर्चा आहे की गटबाजी शिंदे गटामध्ये होत आहे आणि आपण म्हणजे एक टीका केली महेश साठे यांच्यावर ती की म्हणजे ह्यांना ह्यांच्या पाठीमागे कार्यकर्ते नाही आहेत, म्हणजे जिकडचे त्यांनी जिल्हा प्रमुख आहेत तिकडचं काम त्यांनी म्हणजे कार्यकर्ते नाही आहेत, अशी एकंदरीत आपण त्यांच्याबाबत बोललेला होता पत्रकार परिषदमध्ये, त्याबाबत आपला काय म्हणणं आहे?
हो हो, हे वास्तव्य आहे साहेब. निवडीचे अधिकार हे जिल्हा प्रमुखाला याला असते, संपर्क प्रमुखाला.
हम्म. हम्म. आणि दोन दिवसाखालीच म्हणजे शिवाजी शिवाजी सावंत यांनी देखील राजीनामा दिलेला होता, तर त्याबाबत देखील आपला आपला काय मत आहे?
हो बरोबर आहे. काय सांगतो की हा लोकसभा विधान लोकसभा प्रमुख आहे,
हम्म.
हा संपर्क जिल्हा नाही, संपर्क प्रमुख नाही हा.
हम्म.
मग ज्या वेळेला शिवाजी सावंतांनी, मी कुणाची स्तुती किंवा कुणाला चढ गुन्हा असं नाही, पण वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न करतो मी तुमच्याकडे.
हम्म. हम्म.
मग शिवाजी सावंत हे जिल्हा प्रमुख आहेत का, आपलं जिल्हा प्रमुख आहेत का? मी वरिष्ठांना विचारलं तर त्यांना कोण काढलंय संपर्क प्रमुख म्हणून?
हम्म. हा.
तेच संपर्क प्रमुख आहेत तुमचे. तर साहेब ते जर संपर्क प्रमुख असते तर मग त्यांनी माढ्यात जाऊन साठे तिथं त्यांच्या पदाधिकारी निवडले शिवाजी सावंताच्या याला, हा कसला प्रयोग आहे तुमचा?
हा. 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 हा.
मग त्यांनी राजीनामा दिला. बरं, आम्ही शिष्टमंडळ भेटायला गेलो, साहेब हे काय चाललंय म्हणलं, शिवाजी सावंतांना तुम्ही पक्षाचं पदमुक्त केलंय काय म्हणलं?
हा मग हा. हा.
नाही. मग नाही बी म्हणता ते साठे येत आहे, कोणाला बी निवडताय, काय बी करताय, म्हणलं हे काय पक्षाचा हानिकारक आहे म्हणजे हे सगळं.
हा.
मग त्यांच्या आम्ही पंधरा दिवस वाट बघितली, त्याच्यातून काय आउटपुट मिळालं नाही आम्हाला. ह्याच्या अगोदर बी दोन आम्ही भेटलोय, ही त्यांच्या घरानं समोर ठेवलंय. तर कुणाच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करायचं ही तरी सांगा म्हणलं आम्हाला.
हा.
मी साठे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून देतो का, त्याला नेमलंय का?
हम्म.
पण तू लोकसभेचा प्रमुख आहे.
हा.
आता मोहोळचा चरण चौरे याच्यावर दिसतंय का हो मला सांगा?
नाही
मला करमाळ्याचे चिवटे दिसतेत का?
नाही नाही साहेब,
माढ्याचा लोकप्रतिनिधी कोण तुझ्याबरोबर आहे का तिथला नेमलेला?
नाही साहेब. म्हणजे एकंदरीत जे आजचा शिंदे गटातलं जे काही हालचाली आहे ते तर तुम्हालाच माहिती असणार आहे, कारण तुम्ही पदाधिकारी आहेत ना साहेब.
हो हो. मग एवढा असताना जर वरून आदेश असताना तू त्या आदेशाची पायमल्ली करतो,
हम्म.
अशा पद्धतीनं संघटना वाढते का संघटना संपायला लागले? याचा वरिष्ठ आपण विचार केला पाहिजे ना.
हा मग सर आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे? म्हणजे आता आपण अकरा लोकांनी राजीनामा दिलाय आणि आपण सांगतायत की उद्या पाच आणि परवा पाच असं देणार आहेत, तर आपली पुढची प्रतिक्रिया काय, म्हणजे आपण काय करणार आहेत?
हो हो हो.
राजीनामा तर दिलाय, तर आता पुढचं काय?
आता हे अजून दहा लोक राजीनामा दिल्यानंतर वीस एकवीस प्रमुख पदाधिकारी आणि संबंधित संपर्कात असलेले कार्यकर्ते प्रत्येक भागातून त्यांना विचारणार की आपण आता काय निर्णय घ्यायचा
हम्म. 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 म्हणजे आता आपण राजीनामा दिल्यानंतर आपण शिंदे गटातच राहणार एक शिवसैनिक म्हणून की?
आणि कुठे जायचं. नाही नाही, मी आम्ही पदा पदाचेर आम्ही राजीनामे दिले, पक्षाचे नाही.
हा तेच म्हणालो मी की आपण पदाचा राजीनामा दिलेला आहे, तर आपण एक शिवसैनिक म्हणून शिंदे गटात राहणार की आपण म्हणजे दुसरा कोणता पक्ष पक्षात प्रवेश करणार?
हा हो. आता ते सगळे ठरवतील ना. माझ्या बरोबर ज्यांनी राजीनामे दिले सगळ्याची बैठक आमची घेणार आणि आपली पुढील रणनीती कशी राहील हे चार दिवसांनी डिक्लेअर करणार.
हम्म. हम्म. ओके साहेब, चालेल. धन्यवाद साहेब.
हो हो okay, thank you.
Okay okay.